नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, मला एक जणाने आज प्रश्न विचारला की बाबा, दोषी व्यक्तीला फाशी सकाळीच का दिली जाते, संध्याकाळी का दिली जात नाही? त्याचं काही कारण आहे का याच्यामागं? तर याच्यामागं भरपूर कारण आहेत. बघा, एखाद्या व्यक्तीला फाशी द्यायची असेल तर ती सकाळीच दिली जाते. आता सकाळचा टाइम ठरलेला असतो, मग तो टाइम सकाळचा चार असेल, पाच असेल, सहा असेल, सात असेल, ह्या टायमामध्ये मागे पुढे होऊ शकतं. परंतु आरोपीला किंवा दोषी व्यक्तीला फाशी ही सकाळी दिली जाते. बघा, त्याचे काही कारण दिलेले आहेत, ते कारण मी तुम्हाला याच्यात सांगतो. बघा, ज्या ठिकाणी त्याला फाशी द्यायची, ज्या जेलमध्ये, सकाळी देण्याचं कारण हे आहे की एक पहिलं कारण हे आहे की त्या जेलमधील इतर जे आरोपी आहे, सॉरी जे कैदी आहेत, ते कैदी सकाळी झोपलेले असते. त्याच्यामागे हे एक सुद्धा कारण आहे की कैदी झोपलेले असते, त्यामुळं आरोप त्या दोषीला सकाळी फाशी दिली जाते. त्याच्यामागचं दुसरं कारण असं आहे की ज्या व्यक्तीला फाशी द्यायची त्या व्यक्तीला संपूर्ण दिवस फाशीची वाट बघायला लागू नये म्हणून त्याला सकाळी फाशी दिली जाते. त्याच्या मागचं एक दुसरं सुद्धा एक कारण आहे. आणि एक तिसरं कारण काय माहितीये का? बघा, सकाळी फाशी दिल्याच्या नंतर त्या व्यक्तीच्या कुटुंबाला फाशी दिल्याच्या नंतर त्याचा अंतिम संस्कार करण्यासाठी पुरेपूर वेळ मिळावा या दृष्टिकोनातून सुद्धा त्या दोषी व्यक्तीला ही सकाळीच फाशी दिली जाते. असे हे कारण आहेत की त्याला सकाळीच फाशी दिली जाते. बघा, तुम्हाला एक उदाहरण आठवत असेल की याकूब मेमन याकूब मेमन होता एकोणीसशे त्र्याण्णवचा साखळी बॉम्बस्फोट, बॉम्बे साखळी बॉम्बस्फोटला मधला मुख्य आरोपी होता. बघा, या आरोपीला फाशीची शिक्षा झाली होती. फाशीची शिक्षा झाल्याच्या नंतर त्यांनी त्याचे सगळे पर्याय वापरले होते, म्हणजे कायदेशीर जे काही पर्याय उपलब्ध होते त्यांनी सगळे पर्याय वापरले होते. त्यानंतर त्यांनी जी राष्ट्रपतीकडे दयेची याचिका केली होती ती याचिका सुद्धा प्रणव मुखर्जी तेव्हा राष्ट्रपती होते, त्यांनी त्याची दयेची याचिका फेटाळून लावली होती. त्याच्यानंतर दयेची याचिका फेटाळल्याच्या नंतर त्याच्या नावाचा डेथ वॉरंट निघाला होता, म्हणजे त्याला फाशी द्यायचा वॉरंट निघाला होता. कुठे फाशी द्यायची, कधी फाशी द्यायची, हे सगळी वेळ, काळ आणि ठिकाण ठरलेलं होतं. परंतु याकूब मेमन काय करतो माहितीये का, ज्या दिवशी त्याला सकाळी फाशी दिली जाणार आहे त्याच्या आदल्या रात्री तो काय करतो, सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन फाईल करतो. आता सुप्रीम कोर्टामध्ये सकाळी पिटिशन फाईल करतो, संध्याकाळी पिटिशन फाईल केलं जातं. आता सकाळी तर त्याला फाशी दिली जाणार होती, मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? तर अशा परिस्थितीमध्ये इतिहासामध्ये, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सुप्रीम कोर्ट कधीही रात्री उघडलेलं नव्हतं, परंतु याकूब मेमनच्या याचिकेची सुनावणी करण्यासाठी सुप्रीम कोर्ट रात्री तीन वाजता उघडावं लागलं होतं आणि त्या दिवशी सुप्रीम कोर्ट रात्री तीन वाजता उघडलं. याकूब मेमनची याचिका जी होती, त्याची याचिका अशी होती, थोडक्यात त्याची याचिका अशी होती की जी प्रणव मुखर्जी यांनी माझी दयेची याचिका, दयेचा अर्ज जो फेटाळलेला आहे, तो अर्ज फेटाळल्याच्या नंतर चौदा दिवसाच्या आतमध्ये त्याला फाशी दिली जाऊ शकत नाही, अशा पद्धतीनं त्याची त्याची याचिका दाखल केली होती. परंतु ह्या याचिकेवरती सकाळी सकाळी तीन वाजता कोर्ट सुरू झालं, सुप्रीम कोर्ट. साडेचार वाजेपर्यंत याकूब मेमनच्या वकिलांनी आणि सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला. युक्तिवाद केल्याच्या नंतर, या गोष्टी घडल्याच्या नंतर साडेचार वाजता सुप्रीम कोर्टाने त्या याचिकावर निर्णय दिला आणि याकूब मेमनची याचिका फेटाळली गेली. साडेचार वाजता सकाळी त्याची याचिका फेटाळली गेली होती आणि त्याच दिवशी याकूब मेमनला सकाळी पावणे सात वाजता नागपूर कारागृहामध्ये फाशीवर लटकवण्यात आलं. बघा, हे त्याच्या मागचं एक उदाहरण होतं की आरोपीलाही सकाळीच फाशी दिली जाते. अशा पद्धतीनं कुठलाही आरोपी आरोपी असू द्या, त्याला सकाळीच फाशी दिली जाते. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला त्या माध्यमातून दिले. धन्यवाद.